शान साऱ्या जनतेचे प्राण महाराष्ट्राची शान साऱ्या जनतेचे प्राण तरुणाई च्या ताईत तरुणाईच्या घालण्यात ताईत शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने राजे, होतय राजे, वातावरण टाईट शिवेंद्र राज राज शिवेंद्र बाबा राजेच्या एंट्रीने होते वातावरण टाईट शिवेंद्र राजे राज राजे, शिवेंद्र राजे दाही दिशात डंका वाज शिवेंद्र राजे, राजे, राजे। राजेंचा रॉयल करभार आहे स्वभाव लय दमदार कधी शांत संयमी फार कधी धग धगती तलवार बाबा राजे सर्वोच्च स्थानी बाबा राजे सर्वोच्च स्थानी कार्यकर्त्यांच्या हृदयात आहेत कार्यकर्त्यांच्या हृदयात आहेत वातावरण काय तर शिवेंद्र राज राज शिवेंद्र राजा राज्या एंट्री ने होते वातावरण टाई तर शिवेंद्र राज राज शिवेंद्र राजे दिडंका वाज शिवेंद्र राज राजे, राजे आजच्या आपल्याक्रमाचे ज्यांचा वाढदिवस आहे महाराष्ट्रांचा वाढदिवस तीस मार्चला आहे पण आपण पाच वर्ष झाली महाराळासाहेब आपल्याला वेळ देतात आणि चांगल्या पद्धतीने इथं महिलांच्या उत्साहात आपण बाबाराजांचा वाढदिवस साजरा करतो अशा आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे बाबा बाबाराजे यांच्या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित मातोजींना मी शाळेबद्दल धन्यवाद देतो आणि व्यासपीठावर माझे सहकारी अमोलदा नगरसेवक अमोल दादरातील उपनगराध्यक्ष अविनाव दादा खरे तसंच आमचे मोठे बंधू माजी पलाध्यक्ष दिगमजी ढोणे योगेश चोरगे चेतन भाऊ पवार गजरावले व व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर दीपक सुरगे आमचा देवेंद्र सर्व साधारण व्यासपीठ आहे नेहमी आपल्याला एक उत्साह असतो की आपण महाराजांचे कार्यक्रम आपल्या पेठेत घेतो आणि बाबा राजे आपल्याला कार्यपद्धतीचा वेळ देतात अतिशय आनंदाचा क्षण आहे की बाबांचा वाढदिवस आहे आणि आपण सर्व माता वगैरे नेहमीप्रमाणे ने या गर्दीत उपस्थित राहिल्या बाबांबद्दल जेवढं बॉल तेवढं कमीच आहे आज बाबांची आमदारकीची पाठवी आहे त्याच ठिकाणी याच ग्राउंडवर सभा झाली इलेक्शनच्या बरेच सभा त्या ग्राउंडवर रोड पण त्या मैदानावर झाल्या आणि त्या सर्व यशस्वीपणे पार पाडल्या बाबा राजे एक सातारकरांनी एक महाराष्ट्राने आणि आपल्या सर्वांचे मुलीलधारे आरद्य दैवत कैलासाशी अभय सिंगराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांनी या भागावर साकार करांवर विशेषतः दोन्ही कुटुंबावर खूप प्रेम केलं बाबा राजे आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक टर्म आमदार म्हणून निवडून आला पण आपण मंत्रिपदाला आपण नेहमी आपण थोडंसं कुठं कमी पडू शकतो पण तो तो या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलं आहे आणि राजे मुळात म्हणजे माझ्या कुटुंबाची या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची ही राजकीय कारकिर्दी की फक्त निव्वळ भाऊसाहेब महाराज आणि आपल्या मुलं पार पडलं आमचं कुटुंब कधीही दोन्ही छत्रपती असतील भाऊसाहेब महाराज असतील यांना सोडून कधीही आम्ही कुठे गेलो नाही आणि ह्या पुढेही जाणार नाही काय ते की आपलीच आपले पाय वाढण्याचा प्रयत्न करतात आपलीच आपल्याला मिसगाईड करायचा प्रयत्न करतात पण या माता भगिनींच्या साक्षीनं आणि छत्रपतींच्या साक्षीनं या ठिकाणी पुन्हा एकदा एक दोन्ही कुटुंबाचा जबाबदार व्यक्ती म्हणून एक प्रतिनिधित्व करणारा शहराचा व्यक्ती म्हणून आपल्याला शब्द देतो की बाबा राजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या पायाशी तुमचा कार्यकर्ता म्हणून आहे कारण का नगरसेवक म्हणून आणि तुम्ही खूप संधी दिले अक्षरशः एकविसाव्या वर्षी मला तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून दिलं आणि आता पुढे राजकारणात माझी अशी फार इच्छा राहिलेली आहे की बाबा मलाच पद मिळावं मलाच नगरसेवक मिळावं बाबा तुम्ही माझ्या खूप प्रेम केले खूप आशीर्वाद दिले कधी थोडासा गैरसेवक तो दूर करतो की वार्डची थोडी रचना होत होती त्यात दोन्ही फळ्या पडल्या महिला मग प्रत्येकाला काम करा नगरसेवक हा माझा भाऊ आहे माझा मुलगा आहे माझ्या वार्डात असावा त्या महिला प्रेमपती आपल्याला भेटायच्या आपणही त्यांना चांगला न्याय दिला त्याबद्दल आपलेही धन्यवाद पण बाबा कधीही नगराध्यक्ष पदाची किंवा कुठल्या उच्च पदाची मला अपेक्षा नाहीये कारण का मी छत्रपतींचा कार्यकर्ता आहे छत्रपतींचा नगरसेवक आहे हे तुम्हाला महाराष्ट्रात खूप मोठं आहे आज या गोष्टी सांगताना भरून येतो कारण का भाऊसाहेब महाराजांची सुद्धा दोन्ही कुटुंबियांना खूप जवळून पाहिजे तुमची सुद्धा कारकीर्द रुद्र आहे देवेंद्र वीरेंद्र गजेंद्र आम्ही दोन्ही कुटुंब मित्र मित्र परिवार चांगल्या पद्धतीने जवळणं बघतो एकच सांगू की दोन्ही कुटुंबाला जो तुम्ही शिक्का मारला दोन्ही कुटुंबांना जे तुम्ही ज्या ठिकाणी पद दिलं ज्या ठिकाणी सन्मान दिला त्याला पूर्ण खुश आहोत आणि महाराज আজে যা আসা রাখতে নেতা মন্ত্রী মহারাষ্ট্রিপদ মহারা ভাউসাহ আশীর্দান আইসাহ আশীর্দ ও সব সাত আশীর্দ মহারাষ্ট্র আজ বানক ইত্যাদি জবাবদারি আতিশ কটাক্ষে পার পড়তো সার্চ অভিমান কারণ কে বা खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही मंत्रीपदाचं कार्यकार सांभाळला आणि चांगल्या पद्धतीने ते निभवतं महाराजसाहेब माझी राजकारणाची आपले तिसरी टर्म आहे मला उर बघून येतं की मला एक स्वप्न बघितलं या ग्राउंडवर किंवा ज्यावेळेस तुमच्यावर आम्ही लहानपणापासून वावरत होतो की तुम्हाला एक मंत्रीपद म्हणून किंवा एक लालदेवाच्या गाडीत मागायचं होतं मला साहेब ते माझं पूर्ण सगळं साताराकारांचं असेल माझं असेल माझ्या मित्रकडे असेल स्वप्न खूप पूर्ण झालेलं आहे आणि आपण चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात काम करता आपली जास्तीत जास्त बांधकाम मंत्री अजून पदोन्नती चांगल्या पद्धतीने व्हावी हे आम्ही सर्व ईश्वरच्या मी प्रार्थना करतो आणि महाराज साहेब भाषणात माझ्याकडनं काही चुकून झाली असेल तर आत्तापर्यंत तेवढं तुम्ही आम्हाला कुटुंबांना समजून घेतलं आहे या पुढेही घ्या जाता आता एकच सांगेन की आजपर्यंत जशी wis warsaja kakiri tamu de, iwa maja wadilang kos kundi uruti doni, dikang bodongi, kaila swasi rendi doni dada asti, ya tutungo rapung matrutu atu de, fitrutu atsara e kaya seruwa tutungi aksiruat thalai, kita cukul kita amal marga darsan kelek marasaya kedi kaya cukul asal, yaa raka amal raka tanda semap kelek, आमच्या कोणीही कुठल्याही प्रसंगाला जसं तुम्ही आमच्या कुटुंबियाच्या मागे ठामपणे मित्र परिवाराच्या मागे ठामपणे उभा होता तसंच महाराज कुठल्याही आपल्या कार्यक्रमाला कधी तुम्ही रॅली असेल कुठलीही आपली शेतकऱ्यांची वट असेल किंवा मंत्री मंत्रिमोहनांचं आगमन असेल महाराज कधीही आम्ही कमी पडलो नाही नाहीतून पुढेही काढणार नाही कारण का महाराज जे रवींद्र रोणे यांच्या सर्वांच्या वातावरण या साक्षीला सांगतो की रवींद्र रोणे जो उभा आहे तो निवळ फक्त बाबा राजे शिरेंद्र उभा आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने उभा आहे रवींद्रा कुठल्या तरी नवीन कोपऱ्यात राहिला असता ते मी बाबांनी केले जास्त वेळ बाबांचं घेत नाही पुन्हा एकदा या ठिकाणी बाबा राजे आले बाबांनी गेल्या पाच वर्षाला आपल्याला वेळ जात आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण तीस मार्च चा वाढदिवस बाबाचा एकोणतीस मार्चला करतो मी माझ्या कुटुंबियाच्या व सर्व सादरकरांच्या व माझ्या माता भगिनींच्या वतीनं महाराज साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि पुण्याच्या पाडव्याच्या सुद्धा आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो बोलण्यातनं उगातनं काय माझ्याकडनं चुगुण झाले असेल एक लहान भाऊ एक मुलगा म्हणून एक माफ करावं पण बाबांसाठी जे प्रेम आहे हे मी नुसतं बोलण्यापेक्षा माझ्या कृतीतनं किंवा वागण्यातनं बऱ्याच वेळा आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने युवकांनी काम केले तरीही महाराजांच्या नावाचा गैरफायदा भाऊसाहेब महाराजांचाही नाही शिवेंद्र बाबांचा पण नाही कधीच घेतलेला नाही त्या ठिकाणी हेच सांगतो की बाबा आतापर्यंत जसं महाराजसाहेब आपला आशीर्वाद प्रेम होतं ह्यापर्यंत सुद्धा सदैव राहू आणि आम्ही कायम तुमच्या बरोबर आहोत जोपर्यंत जीवत आहोत तुमचेच आहोत आणि तुमचेच राहणार आपण एकटा आला त्याबद्दल धन्यवाद पुन्हा एकदा थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र जय आज आपले नगरसेवक मान्य रवी यांच्या माध्यमातलं दरवर्षीप्रमाणं बत्तीस उतरवण्याचा कार्यक्रम आणि त्यानिमित्तानं माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा आपण कार्यक्रम या ठिकाणी रवी भाई यांनी ठेवला आणि आपल्याला सर्वांना दरवर्षीच आपली सगळ्या भगिनींची एवढी मोठी गर्दी नेहमीच असते नेहमीच आपण रवी भाई म्हणत की आज सुद्धा आपल्या उपस्थितीवर दिसून येते या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम अमोल मोहिते त्याचबरोबर मान्य दिगंबरसी घोणे मान्य किरण बजेंद्र त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच राजू त्याचबरोबर कविता चिरंजीव सुद्धा रुद्र आणि सर्वच उपस्थित रवी दोन्हीबाईंचे कार्यकर्ते मित्र मी उपस्थित माझ्या सर्व माता बहिणी आणि पत्रकार बंद म्हणून सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान माझ दिवस आहे मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या गोष्टींना अभिवादन करतो त्याचबरोबर भैयानं हा कार्यक्रम आपला ठेवला आहे अनेक बक्षीचा अनेक मोठे कार्यक्रम भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येत्या रविभयाचे कार्यक्रम पार पाडतात हे आपण मोर्चे मोर्चे बघत आलो आणि हेच प्रेम हाच विश्वास आपला सर्वांचा रवी भयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो आपल्या आशीर्वादानं मंत्री झालो आमदार झालो मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असतो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे सातारा झाल्यानंतर मी बाबा जाईला लक्षात ठेवा मी इथं आल्यावर जेव्हा मी काल परवा किंवा महिन्याभरा पुढे होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुढचं आहे आपल्यासाठी नाही तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ तुमचाच मुलगा आणि तुमच्याच बाबाराजे किंवा बाबा हे कायम राहणार आहे हे प्रेम हे नातं सातारगड म्हणून आपलं कायम राहणार आहे हे आपण सगळ्या माझ्या माता भगिनी लक्षात ठेवावं आज अनेक आपण कामं या आपल्या दोन्ही कॉलनीमध्ये केली रविबायाच्या मागणीनुसार या परिसरामध्ये केली नुकतंच काही दिवसापूर्वी अधिवेशन कालावधीमध्ये हो तिथल्या वरच्या ज्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं जे तिथली जागा जी आहे कायम करण्याचे आदेशसुद्धा या ठिकाणी चंद्रशेखरजी बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कलेक्टरना दिले आज ज्या ठिकाणी आपली लोक बरेच वर्ष राहतात त्या जागा तिथल्या जमिनी तिथं घरं त्यांनी बांधली ती घरं आता तुम्हाला कायमची होणार आहेत त्याचं सांगबाराचा उतारा वगैरे जे काय हे तुमच्या नावावर होणार आहे आणि लवकरच आम्ही त्याचं जे काय उताराचं वगैरे वाटप आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून सीओमच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडणार आहे व एक फार मोठा विषय आपल्या या प्रभागातला आपल्या या वॉर्डातला मार्गे लागलेला आहे आपल्या सगळ्यांनी लक्षात ठेवा आज अनेक कामं गेल्या पाच वर्षामध्ये आपण पूर्ण केली रस्ते असतील लाईट असलिर असतील या ठिकाणी आपला गोंधळ उतारायला भाग आहे पश्चिमेचा आपला भाग आहे पूर्वी लोकांना वाटायचं किंवा आम्ही पश्चिमेला आमचं काही चुकते का तुमच्याकडे कोण को लक्ष देत नाही पण आता ती परिस्थिती राहिली नाही संपूर्ण ना प्रभागामध्ये विकास कामं सर्व परिसरामध्ये झालेली आपल्याला बघा मिळतात ते पुढं सुद्धा होत राहतील राहिल्या विषय राजकारणाचा रवी तुम्हाला पण माहीत आहे की राजकारणामध्ये माझ्याबरोबर जो हो आहे आणि माझ्या मुळेला माझ्या प्रसंगाला जो उभा राहिला त्याच्या मागे मी ताकदीने उभा हो राहिले आहे रवी तुम्ही पण अनुभव घेतलेला आहे अगदी काही लोक काही प्रकरणं या झाली सुद्धा झाली आपण उदयनराजे आणि आपण विरोधात आहोत यावाला अगदी तुमच्या व्यवसायावरनं पण रवी काही विषय झाले तुम्हाला माहीत आहे की मी तिथं तुमच्याबरोबर उभा होतो की मी विचार केला नाही कोण काय म्हणाल कुठं काय म्हणाल पण पूर्ण ताकदीनं त्यावर उभा राहिलो हे तुम्हाला पण माहिती मग गैरसमज व्हायचा विषय नाही उलट हे लोक तुम्हाला काहीतरी सांगायला येतात असं तुम्हाला वाटत तर त्यांना समजून नका किंवा अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी सांगू नका पसरू नका आणि चांगलं काम जे काही ते काम चाललं ते आम्हाला करू द्या हे या निमित्तानं मला सांगायचं वाटतं अजून नगरपालिकेच्या निवडणुका लांब आहेत त्यामुळं पुढं काय आहे कसे रिझर्वेशन पडतात परत आरक्षण होतात नाही होत आणि त्याच्यानंतर नगराध्यक्षपदाचं आरक्षण काय होते हे सगळं रवी गुलदस्त्यात आहे त्यामुळे त्याच्यावर आज कोणच काय बोलू शकत नाही तर याचे काय निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या माध्यमातन होतील त्याप्रमाणे आपल्याला जायला लागणार आहे एवढंच आहे त्यामुळं असं काही कोण इथे नगराध्यक्ष झाले कोणाचं नाव जाहीर झाले कोण खुर्ची बसले का कुणी गाडी टाक्यात घेतली असं काहीच नाही ज्या त्या वेळेला ज्याच्या निश्वास असेल ते रवी होणार आहे तुम्हाला माहिती आहे आणि नशिबात ज्याच्या असतं कुणी काढून येऊ शकत नाही आता मी पाच पंच ही माझी पाचवी टर्म आहे ते मला मंत्री व्हायचं होतं ते या टर्म मध्ये व्हायचं होतं मागचे तीन टर्म माझे गेले पण मी मंत्री येऊ शकलो नाही पण या टर्म मध्ये झालो शेवटी माझ्या नशिबात ही आता होतं की मला नशिबात माझ्या होतं त्यावेळेला मिळालं मग नक्कीच ज्याच्या नशिबात आहे त्याला ते मिळतं पण त्याची वेळ ही योग्य पद्धतीने यायला लागते एवढाच विषय त्यामुळे ज्या वेळेला निवडणूक आयोग राज्य सरकार कोर्ट हे आरक्षणाबद्दल निवडणूक लावण्याबद्दल आणि वॉर्डातलं आरक्षण आणि नगराध्यक्ष पदाचं आरक्षण याच्याबद्दल ज्यावेळेला निर्णय होईल तिथून पुढे काय करायचं काय नाही करायचं हा विषय तिथून आहे लक्षात ठेवा त्यामुळं कुठेही घाई गडबड कुठल्याही बाबतीमध्ये करायची किंवा घ्यायची काही माझी गरज नाही असं माझं तर स्पष्टपणे योग्य वेळ आली योग्य निर्णय आपण घेऊ एवढं या निमित्तानं तुला नक्की सांगू इच्छितो परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आपण सगळ्यांनी एवढी म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आला आणि रवी भैयाचा कार्यक्रम दरवर्षी हा असतो रवी भयाचं पण मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा आपले आभार मानून सांगतो जय हिंद जय महाराज

त्यानंतर अविनाश दादा कदम असतील त्यानंतर धनंजय दादा जांभळे असतील फिरोजभाई पठार असतील <laughs> विक्रमदादा पवार ही मग अशीच बोलायचं राहिलं विक्रमदादा पवार यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचंय विक्रमदादा पवार आणि <laughs> त्या असलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्द सुंदर मी स्वागत करतो आणि चिट्टी काढलेली आहे पहिलं नाव तुम्हीच घ्या पहिलं बक्षीस जो आहे तो रुपाली अक्षय काळे मंगळवार मंगळवारपेठ सातारा यांना पहिलं बक्षीस लागलेलं आहे त्याचबरोबर <laughs> निघाली आहे शारदा कैलास मंगळवार मंगळवारपेठ सातारा शारदा कैलास खादगे त्याचबरोबर तिसरी चिट्टी निघाली आहे अलका बजरंग कदम अलका बजरंग कदम स्टेजवर या ज्यांची नावं घेतली जाते त्यांनी स्टेजवर या Allega. त्यानंतर सोनाली अडागळे सोनाली अडागळे चला, चला। सौ ज्योती रवींद्र गंगावणे घेतलं का सोनाली अडागळे घेतलं का आपण बक्षीस ज्योती रवींद्र गंगावणे घेतलं का घ्या <laughs> प्रज्ञा अतुल <आतूल> मोरे प्रज्ञा अतुल मोरे झालं घ्या

Terima kasih telah menonton नीता सागर केड़े नीता सागर केड़े